2026 या येणाऱ्या नवीन वर्षामध्ये कन्या राशीच्या शत्रूंचं काही खरं नाही बरं का. 2026 या नवीन वर्षात कन्या राशीच्या लोकांसाठी असं काही ग्रहमान तयार होतंय की त्यांचे जे शत्रू आहेत त्यांची वाट लागणार आहे असं म्हणायला हरकत नाही. आता शत्रू म्हणजे कोण? अर्थात जे तुम्हाला पाण्यात पाहतात, जे तुमचं चांगलं होऊ नये अशी इच्छा करतात किंवा तुमच्या मार्गात अडथळा बनतायत, तुमचं क्रेडिट घेण्याचा प्रयत्न करतायत, या न त्या कारणाने तुम्हाला मानसिक त्रास देतायत, अशा लोकांसाठी तुमचे ग्रह भारी पडणार आहेत. आता यात तुम्हाला काही करायची गरज नाही आहे बरं का. म्हणजेच काय, तर तुम्हाला शत्रूंकडे दुर्लक्ष करायचं आहे पूर्णपणे. तुम्ही म्हणाल आम्ही दुर्लक्ष करायचं, आम्ही शत्रूंना सोडून द्यायचं आणि मग शत्रूंची वाट कशी लागणार? तर मंडळी, ग्रहमानच असं तयार झालेलं आहे की तुम्हाला काही करण्याची गरज नाही. शत्रू जे तुमच्यावर कुरघोडी करतायत, तुमच्यावर हल्ला करतायत, या ना त्या प्रकारे त्यांच्याकडे तुम्हाला फक्त दुर्लक्ष करायचं आहे. त्यांचा हिशोब तुमचे ग्रह करणार आहेत. मग तुम्हाला काय करायचंय? तुम्हाला स्वतःच्या प्रोग्रेसवर लक्ष द्यायचंय. स्वतःचे स्किल्स कसे वाढतील, तुमचं कौशल्य कसं वाढेल, तुम्ही तुमच्या आयुष्यात कुठल्या चांगल्या गोष्टी करू शकता याकडे तुमचा पूर्ण फोकस गेला पाहिजे. शत्रूंना कसा धडा शिकू हा फोकस तुम्ही ठेवूच नका. शत्रूंकडे, तुमचं अहित चिंतणाऱ्यांकडे पूर्णपणे दुर्लक्ष करा आणि स्वतःवर लक्ष केंद्रित करा. मग तुमचं अहित चिंतणारे तुमच्या घरातले नातेवाईक, ऑफिसमधले किंवा तुमचे कलीग किंवा तुमच्या ओळखीचे शेजारी पाजारी, जे कोणी तुमच्या कामात अडथळा निर्माण करतायत, जे कोणी तुमचे पाय खेचू पाहतायत, त्यांचा हिशोब 2026 हे वर्ष करणारे. तुम्ही फक्त स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष द्या. तुमच्या आयुष्यात तुम्ही काय चांगलं करू शकता, कुठल्या चांगल्या नवीन सवयी 2026 मध्ये तुम्ही लावून घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला मदत होणार आहे, तुमची प्रगती होणार आहे, याच गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. आता वळूया नोकरी व्यवसायाकडे. नोकरी व्यवसायात तुमच्यासाठी नक्कीच चांगल्या संधी 2026 घेऊन येत आहे. म्हणजेच काय, तुम्हाला जी संधी अपेक्षित होती इतके दिवस, ती संधी 2026 तुम्हाला देईल. नोकरीत बदल होण्याची सुद्धा शक्यता आहे. पदोन्नतीचे योग आहेत. कामाशी संबंधित प्रवास सुद्धा तुमचा घडू शकतो. त्याचबरोबर नवीन लोकांच्या भेटीगाठी होतील, ज्यातून तुम्हाला तुमचं काम सुधारण्यात नक्कीच मदत होणार आहे. व्यावसायिकांसाठी सुद्धा हे वर्ष फायदा देणारं असणार आहे. व्यावसायिकांसाठी हे वर्ष प्रगतीचं, व्यवसायात वाढ करणारं आणि यशाचं असेल. तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर त्या दृष्टीने सुद्धा 2026 हे वर्ष तुम्हाला मदत करेल. आर्थिक दृष्टिकोनातून बोलायचं झालं तर एकंदरीत आर्थिक स्थिती चांगलं करणारं 2026 असेल कन्या राशीसाठी. चांगल्या संधी तुम्हाला आर्थिक दृष्टिकोनातून मिळतील, समोर येतील. गुंतवणुकीतूनही फायदा मिळेल. कुटुंबाकडून सुद्धा चांगला आर्थिक फायदा मिळू शकतो. आईकडून आर्थिक मदत होण्याची शक्यता आहे. पण वर्षाचा जो मध्य आहे ना, अर्थात अर्ध वर्ष संपल्यानंतर उरलेलं अर्ध वर्ष, त्या काळामध्ये तुम्हाला खर्चावर लक्ष द्यावं लागेल, कारण भौतिक सुखसोयींसाठी किंवा तुमच्या आवडीच्या वस्तू घेण्यासाठी असेल किंवा दवाखान्यात असेल, असा कुठल्या तरी गोष्टीवरती तुमचा मोठा खर्च या वर्षाच्या मध्यात होऊ शकतो. मग करायचं आहे काय? वर्षाची सुरुवात तर आर्थिकदृष्ट्या चांगली होणार आहे ना, मग आर्थिक नियोजन करा. योग्य ते नियोजन जर तुम्ही केलं तर जे अनपेक्षित खर्च अर्ध वर्ष संपल्यानंतर येणार आहेत त्या खर्चांसाठी तुम्ही तयार असाल. पण आता उत्पन्न वाढतंय किंवा पैसा येतोय म्हणून तो खर्चच करत राहायचा असा दृष्टिकोन ठेवू नका, बचतीकडे लक्ष द्या. आता जे प्रेमात आहेत त्यांच्याबद्दल सांगायचं झालं ना तर वर्षाचे पहिले 6 महिने जे आहेत ते प्रेमासाठी तुम्हाला तुमच्या वेळच देता येणार नाही. म्हणजे ज्यांच्या कुणाच्या प्रेमात तुम्ही आहात त्यांच्यासाठी वेळ देणं जरा अवघड होईल, कारण तुमच्या घरगुती समस्या सोडवण्यात तुम्ही व्यस्त असाल. आता अशा वेळी जर तुमचा जोडीदार समजूतदार नसेल, तुम्हाला सहकार्य करणारा नसेल तर मात्र जरा समस्या वाढू शकतात. यावर उपाय म्हणजे जोडीदाराशी योग्य तो संवाद ठेवा. तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या त्यांच्याशी डिस्कस करा. का बरं तुम्ही त्यांना वेळ देऊ शकत नाही आहात हे स्पष्ट बोलून मनातल्या भावना व्यक्त करून त्यांना सांगा, जेणेकरून गैरसमज होणार नाही. प्रेमविवाह करणाऱ्यांसाठी मात्र हे वर्ष नक्कीच शुभ असणार आहे. हा आता कौटुंबिक बाबींमध्ये काही बाबतीत थोडासा तणाव निर्माण होऊ शकतो, पण एकंदरीत वर्ष मात्र सकारात्मक परिणाम देऊन जाणारा आहे. पण एक महत्त्वाची टीप ती म्हणजे प्रेमाबाबत कुठलेही निर्णय घाईघाईने घेऊ नका, ते समस्या निर्माण करणारे सुद्धा ठरू शकतात. तुमच्या नात्यावर कोणताही दबाव किंवा नकारात्मक परिणाम टाळण्यासाठी तुम्हाला तुमच्या मानसिक स्थितीकडे सुद्धा लक्ष देणं आवश्यक आहे. ऑक्टोबर नंतर तुम्हाला तुमच्या जोडीदाराच्या आरोग्याच्या बाबतीत काळजी घ्यावी लागतील, जे विवाहित आहेत त्यांच्यासाठी. पण एकंदरीतच संपूर्ण वर्षाचा विचार करता कन्या राशीसाठी प्रेमजीवन, वैवाहिक जीवन नक्कीच सकारात्मक असणार आहे. म्हणजे जे प्रेमात आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आणि ज्यांचं आधीच लग्न झालंय त्यांच्यासाठी सुद्धा समस्या सोडवणारं हे वर्ष असणार आहे. 2026 हे वर्ष कन्या राशीच्या लोकांसाठी भरपूर मेहनत करण्याचं वर्ष आहे. तुमच्या कामातले बारकावे आणि व्यवस्थापन क्षमता तुम्हाला यश मिळवून देऊ शकते, पण त्यासाठी तुम्हाला तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करायचं आहे, तुमच्या कामाचा नीट अभ्यास करायचा आहे, भरपूर मेहनत करायची आहे. आर्थिक स्थिती हळूहळू सुधारणारी असणार आहे, परंतु घाईघाईत कोणतेही मोठे आर्थिक निर्णय घेऊ नका. आरोग्याच्या दृष्टीने लहान सहान तक्रारी तुम्हाला त्रास देऊ शकतात, पण त्याकडे दुर्लक्ष मात्र करू नका, कारण आत्ता जरी त्या तक्रारी लहान सहान वाटत असल्या तरी दुर्लक्ष केलं तर ती तक्रार मोठं स्वरूप धारण करू शकते. वर्षाच्या शेवटी तुम्हाला आध्यात्मिक शांतीचा लाभ होईल. समाधानाची भावना एकंदरीतच 2026 हे वर्ष तुम्हाला देऊन जाईल. मंडळी, कन्या राशीचा स्वभाव असतो की कुठलीही गोष्ट यांना अत्यंत परफेक्ट लागते.
त्यामध्ये जरा सुद्धा इकडे तिकडे झालेलं चालत नाही आणि त्यामुळे यांच्यासोबत काम करणारे किंवा यांच्या हाताखाली काम करणारे, अगदी घरात सासू सुना जरी असतील तरी सुनेचं मग जरा इकडे तिकडे झालं की यांचं डोकं सरकतं, कारण यांना कामात अत्यंत परफेक्शन लागतं. आता अर्थात ही गोष्ट चांगली आहे, पण जेव्हा परफेक्शनसाठी तुम्ही समोरच्याला धारेवर धरताना तेव्हा समोरच्यासाठी ती गोष्ट त्रासदायक ठरते, मानसिक त्रास देणारी सुद्धा ठरते. त्यामुळे तुम्ही कुठे थांबायचं, किती सूचना समोरच्याला द्यायच्या याकडे मात्र थोडंसं लक्ष देण्याची गरज आहे. समोरच्याकडनं अपेक्षा कमी केल्या तर तुमच्या अर्ध्या तक्रारी दूर होणार आहेत, तुमच्या अर्ध्या समस्या सुटणार आहेत आणि तुम्ही सुखी होणार आहात. मग ते अगदी घरात असू द्या, ऑफिसमध्ये असू द्या, फ्रेंड्समध्ये असू द्या, शेजारी पाजारी, अपेक्षा करू नका. जे तुम्हाला करता येतं चांगलं ते चांगल्या पद्धतीने करा, पण समोरचा सुद्धा तुमच्यासाठी तेवढंच चांगलं करेल किंवा तसाच वागेल ही जर अपेक्षा तुम्ही केली तर मात्र नात्यामध्ये अडचणी येणार आहेत. कारण की आपल्या मनात काय चाललं हे समोरच्याला थोडी न कळत असतं आणि समोरचा आपल्या अपेक्षा पूर्ण करायला बसलेला नसतो, त्याचा जगण्याचा दृष्टिकोन हा वेगळाच असतो. ही गोष्ट जर कन्या राशीच्या लोकांनी समजून घेतली तर त्यांच्या बऱ्याचशा समस्या कमी होणार आहेत आणि त्यांना मानसिक शांती मिळणार आहे. हे मानसिक शांतीसाठी गरजेचं आहे. बाकी कन्या राशीच्या स्त्रिया अत्यंत गृहकृत्य दक्ष असतात असं म्हणायला हरकत नाही. त्यांच्या हाताला काय चव असते, सुगरण असतात असं सुद्धा आपण म्हणू शकतो. हा अनुभव तुम्हाला आलाय का? कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कन्या राशीच्या पुरुष असो किंवा स्त्रिया असो, अत्यंत संशयी स्वभाव ही सुद्धा गोष्ट त्यांच्या स्वभावामध्ये असते. चिकित्सक वृत्ती, अगदी एखाद्याचा किस पाडायचा एखाद्या गोष्टीचा आणि त्यातनं मग आउटपुट काहीच निघत नाही, असं सुद्धा तुमच्या बाबतीत होतं. अति विचार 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 आणि मग ते विचारानेच डोकं अर्धं खराब. मग निर्णय घ्यायच्या वेळेला मात्र तुम्ही अत्यंत एनर्जी तुमची गेलेली असते, असा सुद्धा अनुभव येतो. हाही अनुभव तुम्हाला आलाय का? कमेंट करून नक्की सांगा. पण येणारं वर्ष तुमच्यासाठी चांगलं असणार आहे, त्यामुळे येणाऱ्या नवीन वर्षाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.